आता यूट्यूबला बघा व्हिडिओ वगैरे येतात आणि व्हिडिओ काही मी पण बघते व्हिडिओ वगैरे, तेव्हा जेव्हा नारी सुवर्णाबद्दल काही लोक असे पण सांगतात की त्यांची पिल्लं खूप छोटी छोटी लहान लहान असतात. तर आता हा समोर उदाहरण आहे, तर हाही नारी सुवर्णच आहे. तर बघू शकता लहान असली तरी ती क्वालिटी किती चांगली असते त्यांची. मग असं आहे. आता तुम्हाला एक सांगायची गोष्ट बोललात तर आता माझ्याकडे 3 मेल आहेत आणि 3 मेलमध्ये म्हणजे ही तसं एक क्वालिटी म्हणजे जसं आफ्रिकन बोर वगैरे बघा आहेत, मग त्यांचे जे मेल आहेत त्यांची जी म्हणजे आता ही बघा हा जो मेल आहे ना, ह्या मेलबद्दल तुम्हाला मी दाखवते. आता हा जो मेल आहे 4च महिन्याचा आहे आणि ही जी पुढची बोन साईज बोलतात ना, तर ही जी पुढची बोन साईज छाती जी आहे ना ती तुम्हाला फिरवते मी, भीमा फिर, हे बघा तुम्हाला खाली ही जी बोन साईज आहे ना ही त्यांची छातीची, ही मात्र कशी होते की प्रत्येक मेलमध्ये तसं नसतो, क्वचित एखादा मेल तसा असतो. तर ही जी बोन साईज आहे आत्ताच त्याच्या 5 बोटं मावतील एवढी इथली जागा आहे, म्हणजे त्याची छाती जी आहे ती मोठी आहे, बोन साईज बोलतात त्याला. तर ही जी छाती आहे ना ही मोठी आहे, त्यामुळे काय होतंय हे सर्वच पिल्लं सारखी नसतात. आता ह्याच्यासोबतची ज्या ह्या मेल आहेत, फिमेल आहेत ना, ह्या फिमेल त्यांची तशी नाही आहे, फक्त हाच एक आहे तो एकदम म्हणजे खूप क्वालिटी झालेला आहे. तर मेल जेव्हा आपण शेडवर कुठे जातो त्यावेळेला एखादा चांगला क्वालिटीचा मेल ओळखायचा असेल ना तर आपण ही फक्त छाती, आणि मेलमध्येच नाही तर फिमेलमध्ये पण तसं असतं. ही जी बोन आहे ना ह्याचं ते बघायचं आहे. जर ह्याच्यात अंतर ही 5 बोटांचं अंतर आहे आणि प्रत्येकात नसतो, प्रत्येक आता तो आमचा मोठा मेल आहे ना त्याची पण 5 नाही आहे, ते आता तो मोठा आहे तर त्याचा 4 बोटांचं अंतर आहे. त्याने काय होतंय की तो क्वालिटीचा नाही असं नाही, तोही क्वालिटीचा आहे, पण अगदी रगड म्हणजे जसं फायटरशिप असतात ना तसं बोलायला गेलात की एकदम ताकदवान, तर तो असा मेल जो आहे ना असा असणार. आणि ह्या ज्या फिमेल आहेत ह्यांची जी साईज आहे बोनची ती पाय जुळतात त्यांचे, त्यामुळे काय होतंय की ही जास्तीत जास्त बोलत तर 2 पिल्लं देऊ शकतात. आणि दुसरी तशीच एक उदाहरणासाठी माझ्याकडे एक फिमेल आहे, ते फिमेलचं पण असंच छातीचा भाग आहे ज्याने ती मात्र तीन पिल्लं देणार. मग अशाने आपण जेव्हा एखादी क्वालिटी ओळखायची असेल मेलमध्ये किंवा फिमेलमध्ये तेव्हा ह्या प्रकारे ओळखू शकतो. जेव्हा घेतो ना त्यावेळेला त्यांचं ही जी बोनची साईज आहे ना ही बघायची आहे. त्याने आता असला जो मेल आहे हा माझ्याकडे आता सेकंड आहे. सुरुवातीला जो पहिला मेल होता ना तो असा होता, पण एवढा आहे, एवढी ताकद असते ह्यांच्याकडे, तर ह्यांच्यासमोर आपण सुद्धा उभे राहू शकत नाही, कधी ती मालकाला सुद्धा हे करतील. पण एक क्वालिटी बोलतात ना, नंबर 1 क्वालिटी, तर ती अशी होते. आणि ही तेव्हाच होते ज्या वेळेला ह्यांची आई ह्यांची आई जेव्हा प्रेग्नेंट असते आणि जेव्हा याचा एक महिना आधी आपण त्याला खुराक जो देतो ना, ते खायला देतो ना त्यांना खुराक वगैरे, त्याचा हा रिझल्ट आहे. आणि त्यांना चांगलं देतो त्यामुळे ह्यांनाही चांगलं ती ताकद वगैरे येते. आणि जसं त्यांचं समजा लिव्हर, त्यांची पचनाची जी ताकद वगैरे आहे, त्यांच्या बॉडीमध्ये एक वेगळं जास्तपणा असतो, त्यांना पचनशक्ती पण जास्त असते. त्यामुळे ह्यातली मेल किंवा फिमेल दोन्ही असतात, ते खूप ताकदवान असतात आणि जशी पिल्लं देण्याची क्षमता पण त्यांची जास्त प्रमाणात असते. बाकी नारी सुवर्ण हा असं नाव ठेवण्यासारखं कुठलंच वाईट नाहीये. असं नाही की तीनच पिल्लांची हे, पण तरी पण एक क्वालिटी ओळखायची बोललात तर अशी ओळखू शकता. आता ही बघा, ही त्या जो आता दाखवला मेल त्याच्यासोबतचीच आहे. आता ही जी जी बोन साईज आहे ही छोटी आहे. ही छोटी आहे ह्याचा अर्थ असा नाहीये की ती थांबत नाही जास्त म्हणून दाखवलं असतं. छोटी आहे म्हणजे असा अर्थ नाहीये की तिला एकच पिल्लू होईल, तर ती दोन पिल्लं ही नक्कीच देणार, कारण की नारी सुवर्ण ही दोन पिल्लं तर कंपल्सरी देते. त्यामुळे काय होतंय की जी फक्त म्हणजे एक्स्ट्राची क्वालिटी ओळखायची असेल आपल्या ह्या नारी सुवर्णामध्ये तर मात्र अशी ओळखायची. ती बोन साईज जी आहे त्यांची, ती बोन साईज ओळखण्यामध्ये जो म्हणजे आपण कसं आहे एक अभ्यास, छोटासा अभ्यास केलेला आहे त्याच्यावर, तर जी बोन साईज आहे ती जर फिमेल असेल तर त्या फिमेलला तीन पिल्लं ही होतातच कंपल्सरी आणि तीन पिल्लाची क्षमता तिच्यातच असते. बाकीच्या तर माझ्याकडे सर्व आहेत, पण एक लक्षात येते की त्यांची कोणाचीही बोन साईज जी आहे ती मोठी नाही आहे. फक्त ती एकच फिमेल अशी आहे तिची बोन साईज मोठी आहे आणि तिच्या आईची पण तशीच होती, त्यामुळे तीही तीन पिल्लं देण्यास तिची क्षमता चांगली होती आणि ही जी आहे तीही तीन पिल्लं देते. हा आपला एक छोटासा मेंढी पालनातला अभ्यास केलेला आहे. त्यामुळे जेव्हा पण आपण नारी सुवर्णामध्ये एकदम क्वालिटी जर बघायची असेल तर ती बोन साईज आहे ती बघायला लागते, मेल असू दे किंवा फिमेल असू दे. आता सर्वच तसे नसतात, पण समजा तुम्हाला तीन नाहीच हे केलात तरी दोन हे तुम्हाला फायदा आहे. दोनचा पिल्ला कुठंच म्हणजे असं स्टॉप लागत नाही की दोन पिल्ला येणं होणार नाही, एकच होणार, तर दोन पिल्ला ही कंपल्सरी होतात. आता जो मी तुम्हाला छोटा मेल दाखवला, समजा जर तो ते तुम्हाला लक बाय चान्स असा मेल भेटलाच एखादा जर घ्यायला गेल्यावर, तर मात्र तो ब्रीडिंगसाठी मेल खूप चांगला आहे. पण एवढा आहे, आता तो लहान आहे त्यामुळे आम्ही जो गाभण मेंढ्यांना खुराक देतो त्यामुळे तो खातो. पण जेव्हा तो जसं 7-8 महिन्याचा होतो, यंगमध्ये येतो, त्यावेळेला मात्र त्याला खुराक देऊच नाही. कारण की कसं होतंय की खुराक दिल्यावर तो म्हणजे तुम्हाला सुद्धा ऐकणार नाहीये, एवढी ताकद त्याच्याकडे येणार ना. आणि हे तुम्हाला मी आता सांगते तर काही ना असं वाटेल की खरं आहे का खोटं. आता जो आमचा मेल आहे, मोठा मेल, त्याला तर आम्ही अजिबात खुराक देत नाही, तरी पण तो एवढा ताकदीचा आहे. मग जर तसल्या मेलला, जो आता मी तुम्हाला दाखवलंय, तसल्या जर मेलला जर आता खुराक दिलात ना तुम्ही त्या यंग सिच्युएशनमध्ये, जेव्हा तो 7-8 महिन्याचा होतो ना त्यावेळेला दिलात ना, तर मग तो कुणालाच ऐकू शकत नाही. आणि असा आता विचार कधीच करू नका, तसला मेल कोणाकडे असला तर त्याला खुराक देणे फिरून वगैरे, आणि जेव्हा आपण थोडा टाइम एन्जॉय करायला बाहेर सोडतो त्यावेळेला तसं सोडून वगैरे आणेन तर शक्यच नाही. तो कधी कार्यक्रम करेल तुमचा तुम्हालाच कळणार नाही, इतक्या डेंजर असतात ते मेल. त्यामुळे मेलला खुराक देणं तर नाहीच. आणि तसला जर लक बाय चान्स कोणाला मेल भेटला असेल तर मग मात्र त्याला तर अजिबात खुराक देऊ नका. आता हा जो मेल आहे बघा, हा मेल माझा जो आहे ना तो बिना खुराकावरती आहे, पण तरी पण इतका ताकद आहे त्याच्याकडे की म्हणजे आम्ही तर उभे राहतच नाही, फक्त माझ्या मिस्टरांना तो ऐकतो, पण त्याच्याकडे आता एवढी ताकद आहे. आणि विचार करा, जो दुसरा मेल दाखवलाय तसला मेल जर असेल आणि एखाद्याने प्रेमाने लाडाने जर समजा खुराक वगैरे दिला तर मात्र तो कोणालाच ऐकू शकणार नाही. त्यामुळे तवसर लहान आहे ना तवसर आपल्याला ठीक आहे की एखाद्या गाभण मेंढीला देतो त्यावेळेला ती लहान पिल्लं खातात, पण तेव्हा दिलेलं चांगलं आहे. पण जेव्हा 7-8 महिन्याची झालीत ना की कुठल्याच मेलला, कुठलाही मेल असू दे, तुमचा कसलाही असू दे, आता त्याची जी बोन साईज आहे ती काही मोठी नाही, छोटीच आहे, पण तसलाही मेल असला ना तरी त्याला खुराक मात्र देऊ नये.